सेवारती या डॉक्टर दिलीप शिंदे यांच्या पुस्तकाचे अभिवाचन करते आहे मी डॉक्टर अदिती काळमेघ. आजचे प्रकरण आहे मी तिचं तोंडही बघणार नाही. भाग 1. एका आदर्श शिक्षिकेला आदर्श मुलगी, आदर्श बहीण, आदर्श पत्नी आणि आदर्श माता का बनता आलं नसावं? का आदर्श मुलगी, आदर्श बहीण, आदर्श पत्नी आणि आदर्श माता बनताना मग तिला आदर्श शिक्षिका बनता आलं नसतं? पुन्हा हे आदर्श मुलगी, आदर्श बहीण, आदर्श पत्नी आणि आदर्श माता वगैरे सर्व कोणाच्या दृष्टिकोनातून? तिच्या स्वतःच्या की तुमच्या आमच्या? सरस्वती आजींचा मृतदेह घेऊन मेडिकल कॉलेजची ॲम्ब्युलन्स निघून गेली आणि असे अनेक प्रश्न मला अस्वस्थ करू लागले. सरस्वती आजींनी देहदान केलं होतं. या सरस्वती आजी जवळपास गेले वर्षभर आमच्याकडे देखभाल आणि सेवा शुश्रूषेसाठी भरती झाल्या होत्या. त्यांच्या एका विद्यार्थ्याने पुढाकार घेऊन त्यांना इथं भरती केलं होतं. त्या सांगलीजवळच्या एका खेड्यात राहत होत्या. आजी आमच्याकडे भरती झाल्यापासूनची एक एक गोष्ट मला आठवू लागली. सुरुवातीला त्यांचा एक विद्यार्थी आणि त्याची पत्नी चौकशीसाठी मला भेटायला आले होते. आम्हाला संवेदनाबाबत माहिती हवी आहे, त्याने अदबीने विचारले. इथे आम्ही अंथरुणावर खिळलेल्या वृद्धांची देखभाल आणि सेवा शुश्रूषा करतो. जे हिंडू फिरू शकत नाहीत आणि ज्यांना दैनंदिन गोष्टींसाठी मदतीची गरज लागते अशा वृद्धांना आम्ही इथं भरती करून घेतो. चहा, नाश्ता, जेवण, नर्सिंग इत्यादी गोष्टींची जबाबदारी आम्ही घेतो. त्यांना सुरू असलेली नियमित औषधं आणि आवश्यकता असल्यास डायपर वगैरे गोष्टी नातेवाईकांनी आणून द्याव्या लागतात. मी त्यांना थोडक्यात माहिती दिली. तुमचे कोणी नातेवाईक आहेत का? मी विचारलं. नातेवाईक नाही डॉक्टर, माझ्या शिक्षिका आहेत. त्यांना संधिवाताचा त्रास आहे. त्या एकट्याच असतात. आमच्या शेजारीच राहतात. इतके दिवस आम्ही पती पत्नी त्यांना आमच्या परीने मदत करत होतो. एक मदतनीस सुद्धा सकाळ संध्याकाळ त्यांच्या देखभालीसाठी येत असते. पण आता त्यांना 24 तास देखभालीची गरज भासू लागली आहे. त्या दृष्टीने आम्ही माहिती घेण्यासाठी आलो आहोत. आजींचे कोणी जवळचे नातेवाईक त्यांच्या संपर्कात आहेत का? त्यांना इथं भरती करताना प्रवेश अर्जावर कोणाची तरी संमतीसाठी सही लागेल, मी म्हणालो. त्यांचे एक भाऊ अधूनमधून त्यांना भेटायला येत असतात. आजींच्याकडे त्यांचा फोन नंबर असेल तर मी त्यांना बोलावून घेतो. तो मग हरकत नाही. तुमचे निश्चित झाले की सांगा. त्यानुसार त्यांच्यासाठी मी बेड राखून ठेवतो. आजींचं वय किती आहे? मी विचारलं. 75 ते 80च्या आसपास असेल. त्या रिटायर होऊन 15-20 वर्ष झाली असावीत. त्या जत तालुक्यातील एका शाळेमध्ये मुख्याध्यापिका होत्या. त्यांना लेखनाची आवड आहे. त्यांची 3-4 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. त्या कविताही उत्तम करतात. विद्यार्थी प्रिय शिक्षिका असा त्यांचा लौकिक आहे. त्यांनी आजींबद्दल कौतुकाच्या स्वरात माहिती दिली. ती ऐकून माझ्याही मनामध्ये आजींबद्दल कुतूहल निर्माण झाले होते. पुढच्या आठवड्यात आजींचा विद्यार्थी आणि आजींचा भाऊ त्यांना भरती करण्यासाठी घेऊन आले. पहिल्या मजल्यावरील एका स्वतंत्र खोलीमध्ये आम्ही आजींची व्यवस्था केली होती. मी आजींना भेटायला त्यांच्या खोलीत गेलो. नमस्कार आजी, मी डॉक्टर दिलीप शिंदे. मी त्यांना माझी ओळख करून देत म्हणालो. माफ करा डॉक्टर, मला तुम्हाला हात जोडून नमस्कार करता येणार नाही. संधिवातामुळे माझे सर्व सांधे जखडले आहेत. तुम्ही खूप पुण्याईचं काम करता आहात. माझ्या विद्यार्थ्याने मला तुमच्याबद्दल आणि तुमच्या केंद्राबद्दल सविस्तर माहिती दिली. त्या उत्साहाने म्हणाल्या. त्यांचा स्वभाव बोलका असल्याचं माझ्या लक्षात आलं. मी त्यांचे सर्व रिपोर्ट्स आणि त्यांना सुरू असलेली औषधं याबद्दल माहिती दिली. गेली 10 वर्षे झाली. खूप दवाखाने, खूप औषधं झाली, पण कशाचाच उपयोग होत नाही. त्या हताशपणे म्हणाल्या. औषधोपचारांसोबतच फिजिओथेरपीचा काही फायदा होतो का ते आपण पाहूया. आमच्याकडे येतात एक फिजिओथेरपिस्ट. मी त्यांना तुम्हाला भेटायला सांगतो. मी त्यांना धीर देत म्हणालो. माझ्यासाठी तुम्हाला थोड्या अधिक सुविधा द्याव्या लागतील डॉक्टर. फोन लावून देणे, पेपर वाचून दाखवणे, पुस्तक वाचून दाखवणे, डायरी लिहिणे अशा गोष्टींसाठी सुद्धा मला मदत लागेल. मला लेखनाची आवड आहे, पण या संधिवातामुळं माझा नाईलाज झाला आहे. तुम्हाला भेट देण्यासाठी माझी पुस्तकं आणली आहेत. तुमच्या सवडीने वाचून अभिप्राय सांगा आणि तुमची पुस्तकंसुद्धा मला द्या. आजींनी आपल्या विद्यार्थ्याला सांगून त्यांची पुस्तकं बॅगमधून काढून मला द्यायला लावली.
तुमच्याकडील वाचन लेखनाची आवड असणारी एखादी मुलगी मला मदतीसाठी द्या डॉक्टर. आमच्याकडे मॉर्निंग, इव्हिनिंग आणि नाईट अशा 3 ड्युट्या आहेत. त्यामुळे प्रत्येक ड्युटीला वेगवेगळ्या सिस्टर असतात. पण त्या सर्वांनाच मी तुमची विशेष काळजी घ्यायला सांगतो. तसेच पूनम नावाची एक वाचन लेखनाची विशेष आवड असणारी सिस्टर आहे. तिला तुम्हाला मदत करायला सांगतो. मी आजींना आश्वस्त करत म्हणालो. त्यांचा विद्यार्थी आणि भाऊ यांना आजींबद्दल निश्चिंत राहायला सांगितलं. ते दोघे आजींचा आणि माझा निरोप घेऊन परत गेले. आमच्याकडे पूनम नावाची एक सिस्टर नवीनच रुजू झाली होती. तिला वाचन लेखनाची खूप आवड आहे. खरं तर तिला पुढं शिकण्याची खूप इच्छा होती, पण कौटुंबिक अडचणींमुळे तिला शिकता आलं नव्हतं. 10वीनंतर नर्सिंगचा कोर्स करून ती लगेच नोकरी करू लागली होती. मी तिला बोलावून आजींशी ओळख करून दिली आणि आजींना मदत करण्याबाबत कल्पना दिली. काही दिवसांमध्येच पूनमची आणि आजींची खूप गट्टी जमली. आजींच्या प्रत्येक दैनंदिन गोष्टींमध्ये पूनम अगदी अस्तिवैकपणे मदत करायची. आजी किती हुशार आहेत, त्यांचं वक्तृत्व किती छान आहे, अशा गोष्टींबद्दल पूनम मला अधूनमधून सांगायची. त्या आजी खूप प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकल्या होत्या. विशेष म्हणजे आजींचं त्या 10वीत शिकत असतानाच त्यांच्या मामाच्या मुलाशी लग्न झालं होतं. पण त्या लग्नानंतर सुद्धा जिद्दीने शिकल्या होत्या. पुढे त्यांचे आपल्या नवऱ्याशी पटले नाही. आजींच्या नोकरी करण्यावरून त्यांच्यामध्ये मतभेद झाले. सुरुवातीला आजी शिक्षिका म्हणून त्याच गावात नोकरी करत होत्या, पण नवऱ्याच्या विरोधामुळे त्यांनी आपली बदली करून घेतली. जत तालुक्यातील एका छोट्याशा खेड्यात ते रुजू झाल्या. नवऱ्यासोबतचे वाद फारच विकोपाला गेल्यानंतर त्यांनी नवऱ्याचं घर कायमचं सोडलं. त्यावेळी त्यांना एक लहान मुलगी होती, पण नवऱ्याने मुलीला त्यांच्यासोबत पाठवलं नाही. त्या मुलीला आजीच्या सासूबाईंनीच वाढवलं होतं. काही दिवसानंतर त्यांच्या नवऱ्यानं दुसरं लग्न केलं होतं. आजी पुढे मुख्याध्यापिका झाल्या. शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी खूप नावलौकिक मिळवला होता. त्यांची काही पुस्तकंही प्रसिद्ध झाली होती. मुलांनी शिकावं, मुलींनी सुद्धा शिकावं, स्वावलंबी व्हावं म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले होते. पण त्यांना आपल्या स्वतःच्या मुलीशी मात्र नातं जपता आलं नाही. मुलगी मोठी झाल्यावर त्यांनी तिला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, पण तिनं आजींना भेटण्यास स्पष्ट नकार दिला. लहानपणीच आपली आई आपल्याला सोडून गेली याबद्दल तिच्या मनात खूप राग होता. त्या मुलीला आजींच्या सासूबाईंनी अगदी प्रेमानं वाढवलं होतं, त्यामुळे ती त्यांनाच आई म्हणून हाक मारत असे. आजी आपल्या भावाकडून मुलीची खुशाली विचारून घ्यायच्या.
पुढे तिच्या लग्नामध्ये सुद्धा त्या लोकांनी आजींना बोलावलं नाही. त्यामुळे आजी खूप दुखावल्या. सार्वजनिक जीवनात मात्र आजींनी खूप मोठा नावलौकिक मिळवला. वेगवेगळ्या शिक्षण परिषदेमध्ये त्या सहभागी झाल्या होत्या. त्यासाठी त्यांचे देश विदेशात फिरणं झालं. पण कौटुंबिक जीवनात मात्र त्या एकट्या पडल्या. त्यांच्या इतर नातेवाईकांनीही त्यांच्याशी संपर्क तोडला होता. त्यांचे केवळ आपले आई वडील आणि भाऊ यांच्याकडे अधूनमधून जाणे येणे व्हायचे. आई वडिलांच्या मृत्यूनंतर तेही कमी झाले. त्यांनी स्वतःचं कॉलेज सुरू करण्याबाबतही प्रयत्न केला, पण त्यांच्या प्रकृतीने त्यांना साथ दिली नाही. संधिवातामुळे त्यांच्या फिरण्यावर मर्यादा आल्या. निवृत्त झाल्यानंतर आजी त्याच गावात एकट्याच राहू लागल्या. त्यांचे विद्यार्थी मात्र त्यांना अगत्यानं मदत करायचे. आजीबद्दलची ही सर्व पार्श्वभूमी पूनमकडून मला समजली होती. एकदा पूनम मला ऑफिसमध्ये भेटायला आली. आपल्या मुलीने एकदा येऊन आपल्याला भेटावे अशी आजींची खूप इच्छा आहे सर. मी तिला फोन करून विचारून पाहू का? आजींनी आपल्या भावाकडून तिचा नंबर मिळवला आहे. पूनमने विचारले. आजींची इच्छा असेल तर हरकत नाही, पण इतक्या वर्षानंतर ती कसा प्रतिसाद देईल माहिती नाही. आपण प्रयत्न तर करून बघूया, पूनम आग्रहाने म्हणाली. ठीक आहे, असं म्हणत मी तिला परवानगी दिली. त्यानुसार पूनमने आजींच्या मुलीला फोन केला. आजींच्या तब्येतीबद्दल तिला कल्पना दिली, पण ती पूनमवर खूप चिडली. मला तिचं तोंडही बघायचं नाही, तू पुन्हा मला फोन केलास तर बघ, असं तिनं पूनमला अगदी बजावून सांगितलं. ते ऐकून पूनमला खूप वाईट वाटलं. तिने पाणावल्या डोळ्यांनी ही सर्व हकीकत मला सांगितली. आजींचा विद्यार्थी आणि त्याची बायको नियमितपणे आजींना भेटायला यायचे. आजींची पेन्शन काढून आणणे, त्यांची महिन्याची फी, औषधं यासाठी ते मदत करायचे. आजींचे भाऊ सुद्धा अधूनमधून त्यांना भेटायला यायचे. आजींच्या नावावर त्यांनी खरेदी केलेला एक प्लॉट आणि बचत केलेली काही रक्कम बँकेत होती. ती आपल्या मुलीला देण्याचा त्यांचा विचार होता. आपल्या भावाकडून त्यांनी आपल्या मुलीला तसा निरोप पाठवला होता, पण मला तिचं काहीही नको असा उलट निरोप तिने पाठवला होता. एके दिवशी आजींनी पूनमकडून निरोप पाठवून मला त्यांच्या खोलीत बोलावून घेतलं.
डॉक्टर, मला तुमची थोडी मदत हवी आहे. मला देहदान करायचं आहे. त्यासाठीचा फॉर्म तेवढा तुम्ही मागवून घ्या आणि त्याची पूर्तता करा. आयुष्यभर मी विद्यार्थ्यांना शिकवलं. मी मेल्यानंतरही माझ्या शरीरावर मुलांनी शिकावं अशी माझी इच्छा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझे अंत्यसंस्कार कुठे आणि कोणी करायचे याबद्दलही काही अडचण यायला नको. त्या हसत हसत म्हणू लागल्या. असं का बोलताय आजी? मी त्यांना अडवीत म्हणालो. मी तुमचा विद्यार्थी आणि भावाशी चर्चा करून फॉर्म मागवून घेतो, मी सांगितलं. त्यानुसार मी आजींच्या देहदानाचा फॉर्म भरून घेतला होता. आजींची प्रकृती हळूहळू खालावत चालली होती. त्यात कोरोनाची साथ सुरू झाली. त्यामुळे त्यांचा विद्यार्थी आणि भावालाही त्यांना भेटायला येता येईना. केवळ व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधता येत होता. काही दिवसांपूर्वी आजींच्या भावाचा मला फोन आला. आजींची मुलगी आणि जावई एकदा आजींना भेटायचं आहे म्हणत होते. तुम्ही त्यांना भेटायला परवानगी द्याल का? सध्या आम्ही कोणालाच भेटायला सोडत नाही. फार तर मी आजींना पहिल्या मजल्यावरून खालच्या खोलीत घेतो, म्हणजे खिडकीतून त्यांना थोडा वेळ बोलता येईल. मी पर्याय सुचवत म्हणालो, कारण या गोष्टीचा मलाही आनंद झाला होता. मी पूनमला बोलावून ही गोष्ट सांगितली. तीही खूप खुश झाली. पण आजींना लगेच सांगू नकोस हं, ते आल्यावरच सांगूया, असं मी तिला सांगितलं. 2-3 दिवसानंतर आजींची मुलगी आणि जावई त्यांना भेटायला आले. मास्क, सॅनिटायझर, सुरक्षित अंतर या सर्वांची खबरदारी घेत मी खिडकीतून आजींशी बोलायची आणि भेटायची परवानगी दिली. ते भेटून गेल्यानंतर त्यांच्या भेटीचं वर्णन पूनम मला सविस्तर सांगत होती. त्या दोघी एकमेकींना पाहून नुसत्याच रडत होत्या. आजी फक्त एवढंच म्हणाल्या, डॉक्टर, पोरी शक्य झाल्यास मला माफ कर. हे सांगताना पूनमचेही डोळे पाणावले होते. परवा त्या आजी वारल्या. मी त्यांचा विद्यार्थी आणि भाऊ यांना बोलावून घेतलं. आजींच्या इच्छेनुसार त्यांचे देहदान केले. त्यावेळी त्यांची मुलगी आणि जावई सुद्धा आजींच्या अंत्यदर्शनासाठी आले होते. माझ्या मनात असा विचार आला की कदाचित कोरोनामुळे हा चमत्कार झाला असेल का? या काळात माणूस आत्मसंवादी झाला आहे. आपल्या जगण्याबद्दल अंतर्मुख होऊन विचार करू लागला आहे. म्हणूनच कदाचित झाले गेले विसरून आपल्या आईला भेटावं असं तिच्या मुलीला वाटलं असेल. काही का असेना, पण आजींची शेवटची इच्छा पूर्ण झाली याचं मात्र मला मनापासून समाधान वाटत होतं. धन्यवाद.